एकदम अच्छा दिखेगा. इसका धागा रहता है बस.
कसं वाटतंय? ओढणी पण बघ, भारी आहे ना ही, एक नंबर आहे ना. इकडची एकच नंबर टेस्ट असते.
नवाच महिने पाणीपुरी
शेवपुरी आई. हम्म. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही फिरत फिरत कुठे चाललोय आपण?
भांडुपला.
भांडुपला चाललोय, कारण की आम्हाला काय टाइम जात नाही आम्हाला घरात राहून, म्हणून आम्ही फिरत फिरत चाललोय.
गुरुवार आज.
आणि आजचा गुरुवार आहे, बुधवारी आमचा ब्लॉग नाही पडला ना रेणू, मला बरं नव्हतं म्हणून.
हम्म सुनताला बरं नव्हतं.
आणि चार वाजलेत, तर करेक्ट आपण चारला निघतो ना रेणू.
हा
तर चल येते तू.
मग
आज किती दिवसातून आई येते ना रेणू, तर आई सांगते जावा तुम्ही, मला कंटाळा आलाय अशी बोलते ना.
हा
आज फिरत फिरत चालले आ मन ब्लॉग पण काढते.
म्हणून ब्लॉग पण काढते.
आणि आज आम्ही भांडुपचा बाजार दाखवणार रेणू.
चला
चल मस्त आम्ही चालतो आता नाही रेणू, चालत चालत चाललोय.
चालत चालत आलो.
टाइमच काढायचा मग कसं तरी काढायचा ना.
हम्म चाल
आणि आम्ही भांडुपला बोललो तर आम्ही चालतच जातो, कारण की आम्हाला मधनं हे बघा किती मैनू आहेत यार, पण एक पण मैनू आम्हाला भेटत नाही.
फिरत फिरत. ते बघ किती किती महिने आहेत.
आणि रस्त्यात रेणुका नुसती मैनू बघतच चालले. आई बडबडते रेणू रस्ता आहे ना रेणू, काय बघत चालले रेणू?
हा मैनूला पिल्लू असेल तर घेऊया.
आई काय बघते रेणू? मैनू ना, मैनू म्हणजे कोण आहे रेणू? पक्षी आहे ना.
हा बुलबुल.
आता नवीन सबस्क्रायबर त्यांना समजणार नाही ना आपल्या मैनू आपण काय बोलतोय ते.
आणि
आता आम्ही भांडूप स्टेशनवरच आहोत ना रेणू.
हा
काय बघते लाद्या बसवतात ते,
नाही अरे
एवढे गुंग झाले. लाद्या जरा नवीन बसवलं वाटते ना आता.
हा
बघा हेच बघते रेणुका,
शी हड काय पण
सिमेंट बरोबर लावतात की नाही. घे ना तू चालू कर ना. इथे फुलवाले बसलेले असतात, वेगवेगळे गजरे असतात. डायरेक्ट आपण जिना उतरल्यावरच हे बघू शकता. आता काय सा हे झालं चालू ना आपलं हळदी कुंकू. चल रेणू, आई कुठे? आईला हळूहळू चालते.
लावले नाही पॅटर्न समजत नाही ना कसे आहेत ते. हा.
लावता आलं नाही ना,
हा तेव्हाच नाही लावल्या ती पोरगी त्यामुळे
हा आता भरपूर लागलेले असतात ना. कुठला बघते तू?
बघते अजून बघितलंच नाही, पॅटर्नच नाही. आणि तो कोणता आहे? ग्रीन कलर आहे ना, लाईट ग्रीन. हा
कॉटन मध्ये आहे ना?
हम्म.
हे पण कॉटनचेच आहेत का?
आहे पण
तिकडे लावलेले आहेत वाटतं.
आपण एक कॉटन मध्ये अम्ब्रेला पॅटर्न.
हा
हा पण कॉटन मध्येच आहे ना?
हा, कॉटन.
आई बसले <laughs> दमली. हा कसा आहे?
दाखवतो.
नको आता फुल येल्लो भरपूर झाले.
हा आता गणपतीलाच किती झाले, दोघींचे पण आहेत. तुमचं अजून किती ब्लॅक वाले धावतायत. <laughs>
असं आहे.
पिंक कॉन्ट्रास्ट येईल याच्यावर.
काळा कलर घालून नाही भेटत.
हा
काही काळा नको नको.
नको बोलते आई. मस्त वाटत होता पण.
मस्त वाटतंय.
काय रेंज आहे जी?
वन फोर नाईन फाय आपल्याला थाउजंड पर्यंत येऊन जाईल.
काळा आवडतो. काळा नाही. त्याला काळा लाईट कलर हे पण छान आहे.
हे बघ, हा पण मस्त लाईट कलर आहे. हे नॉर्मल वाटतंय तरी बरोबर.
किती कलर आहे त्याच्यात?
जरा वेगळा कलर आहे ना हा.
वी नेक मध्ये हा.
तुझ्याकडे नाही ना कलर ना असा
तो बेबी दिवाळीतला
दिवाळीतला कुठला ग?
दिवाळीतला बेबी पिंक कलर
नाही लक्षात.
काय आहे ना हा कलर पण मस्त वाटतोय हा. एकच कलर आहे.
हा, सिंगल कलर.
कलर वेगळा पण.
पॅटर्न असं सेम पाहिजे, कलर वेगळा असला तरी चालेल ना?
हा कलर वेगळा चालेल.
दाखव डिझाईन. हम्म मस्त आहे.
आवडला का?
हे बघ, हा बघ ना ओपन करून.
हा वेगळा कलर.
डबल एक्सेल
हा त्यात नाही कलर आता.
डबल एक बघा हा.
ओपन करू हा.
हा
तो पॅटर्न नाही भेटणार त्याच्यामध्ये.
नाही, साईज मध्ये नाही आता अवेलेबल.
तो कलर मस्त होता लेव्हेंडर.
दुपट्टा, बॉटम.
हा पण वेगळाच कलर आहे. <laughs> ओढणी पण मस्त आहे.
किती कलर आहेत हे?
हा लिहिले आहे सगळ्यावर Available.
हा.
One eight nine five.
हम्म. तुझी ह्यातच साईज आहे रेणू, इकडे नको जाऊ तू.
बघ ना आता ते कलर मला आवडले,
हा कलर ते भारी आहेत आणि साईज ह्याच्यामध्येच भेटणार.
म्हणजे ते कलर नाही आहेत म्हणून.
हा काय करते, विचार करते. तर मेहंदी कलरचा बघ ना
तुम्ही तिथे असायचे का रात्री?
ते. हा मला दिवाळीतला आता आठवला रेणू, सेम सेम कलर आहे.
आठवला ना कलर, म्हणून तर नाही मला पहिला आवडला, पण नंतर कलर आहे म्हणून गप राहिली.
हो सेम कलर आहे. हा हा हा. ओढणी पण तशीच आहे.
तशीच आहे सेम.
हा कसा वाटतोय?
तुला विचार
मस्त वाटतोय. हा पण लावून बघ ना काळावाला, कसा वाटतोय? ओढणी पण बघ. ओढणी कुठे?
इकडंच राहील.
आत राहिली वाटतं, आत गेली. हा मस्त वाटतो.
याच्यापेक्षा
तुला कुठला आवडला?
सांग, असं काय नाही, मला थोडं असा
हा हा मस्त वाटतोय जरा.
त्यात कलर किती आहेत, पॅटर्न किती आहेत?
सिंगल आहे, कॅटलॉग पीसेस आहे.
नाही नाही, हे असे कलर आहेत म्हणजे वेगवेगळे पॅटर्न मध्ये.
हा म्हणजे अशा पॅटर्न मध्ये असे.
पर्पल होता का याच्यात?
ब्लॅक काय रेंज आहे
नाही.
असे? हा हा मस्त वाटतोय.
दुपट्टा मला पण भुगाला आवडला, त्याला पट्टा नाही आहे, कॉटन आहे.
हा प्युअर कॉटनचा येणार आहे.
पट्टा नाही आहे, पट्टा म्हणजे वरणी आहे ना. हा
नाही ना, आहे ना, पूर्ण सेट आहे तो पण.
ठीक आहे.
तो का नाही आहे?
ओढणी साडी सारखी आहे ना?
आता सगळे नवीन निघाले.
हा हा मस्त वाटतंय जरा, युनिक आहे काहीतरी.
हा वेगळं आहे.
हम्म रेंज काय त्याची?
हा ना, लिहिली आहे, सगळ्यावर लिहिली आहे.
किती होतील याचे? असं ऐसे ही
रेणूनी घेतला, आता मी बघतोय.
हा.
नाही ना, पण आम्ही दाखवला नाही.
हा.
डायरेक्ट आता गणपतीला बघा तुम्ही घातल्यावर.
घातलं.
और तो काय भाव खाने लगे पर्पल कलर नाही आहे भैया.
नहीं, ऐसे मत दिखाओ, डार्क कलर दिखाओ. ये डार्क कलर.
नाही नाही तो नको.
हाँ
इधर मेरा मैं एक थैली भूल के गई है, ब्लैक कलर वाला.
हम्म.
ऐसा बताओ, क्या रेंज है इसका?
क्या रेंज है भैया?
इधर नहीं खुला रहेगा, कहीं और खुल रहेगा.
हाँ, अकराशे पन्नास.
फैब्रिक अच्छी है.
कितना कम करोगे?
कितना कम करो? और कौन सा कौन सा कलर है बताओ ना भैया. वो है भैया, इधर भी लगा भी निकल के क्या देख रहे हो ना?
भैया कैसे है? भैया भैया
गाड़ी देख रहा हूँ, एक पीस बेचेगा नहीं, चार पीस डाल के लेके जाएगा. हाँ,
वो वाला ड्रेस क्या रेंज है?
ग्यारह सौ नब्बे.
ऐसे में दिखाओ भैया,
एक हजार पचास फाइनल आएगा, उससे कम नहीं.
डार्क.
बाहेर होते.
जी मैडम जी.
बस ना एक इथे भैया, स्टूल दे ना.
भैया स्टूल देना
हाँ है ना.
और ये वाला पीछे जो है आपके?
तू इथे जा ना. दिखाओ, ओपन करके दिखाओ. हा कलर मस्त वाटतोय ना पण.
Red colour.
आप आपकी साइज की अच्छी है ना.
ए हा दाखव करे नू. बताओ बताओ, ओपन कर.
भाऊ का बर्थडे, इसके लिए कुछ नहीं लेंगे.
हाँ भैया.
ब्लॉग चल रहा है, ब्लॉग.
म्हणजे ह्यो काय जॅकेट सारखा घेतला तो बोलतो व्हिडिओ काढत राहणार आहे तू. जॅकेट सारखा. हा
भैया, दुकानाचं नाव काय?
सोनी कृष्ण.
दिखाओ.
एकदम अच्छा दिखेगा. अरे इसका धागा रहता है बस, क्या इसमें और दो ना, मैं एकदम पैक करके देता हूँ.
उसका क्या प्राइस है?
ले लो बैठ के. ब्लॉगर क्या भाव का साइज बराबर लगा कीमत ज्यादा है,
<laughs>
हाँ, क्या बोल रहे हैं?
तो पचास रुपये.
भैया, तो काय बोलतोय बघ भैया.
क्या बोला भैया?
ब्लॉग चालूच ठेवते आणि तू भाव किती कमी करतो ते बघते.
हाँ हाँ बताओ. क्या प्राइस है? जरा अलग कलर है ना,
हम्म.
येलो कलर है. नाही, हा जास्ती जास्त. हा इधर है ना. आहे आहे आहे.
ते तिकडे.
ओपन कलर
दुपट्टा कसा त्याचा?
दुपट्टा बताओ.
इसके भारी है.
किधर है भारी?
अरे लय लॉ बडा साईज है, छोटा नहीं.
ते वरती घालणार ना बॅगेत.
नहीं, एक्सेल नहीं चाहिए, एल साइज चाहिए उसको.
नाही नाही, साईज छोटा बताओ.
मिल जाएगा.
लय लय मोठा आहे, म्हणजे आखडच असेल.
या तुम्ही कमी नाही केलंस.
मस्त आम्ही शॉपिंग केली आणि आता चाललो शेवपुरी खायला. नाही नो, बिचारा भैया देतच नव्हता, बिचारा भैयाला परवडत नव्हता ड्रेस.
हा.
नाही नो, नंतर आम्ही बोललो त्याला, तुला नसेल परवडत नको देऊ.
हम्म.
नाही नो, <laughs> आणि तो स्वतःच बोलला घेऊन जा ताई, घेऊन जा. आई बघा आम्ही एकीला, रेणू आईला लय आवडला ना ड्रेस दोघीचे पण.
हा. हे बघ इथे आलं.
मी खायला आली रेणू. नाही नो, काय बोलते
टाइम लाग टाइम लाग नाही नाही.
टाइमला तू खा, तू खा, ग्लास खपायचो. पहिल्यांदा आले शेवपुरी खायला. आ गोड आहे का ग? खा ना. <laughs> पहिल्यांदा आले का का नाही काढत. रेणू तुझी कवा येईल म्हणून तर नको खा.
हा ना, नरम आहे. नको नको तिला.
खा. आईला खायचा समोसा ना. <laughs> आईला बोला समोसा काय खातोस?
काय हात मागता सगळं.
अरे चमच्याने खा ना आई, हे काय चम्मच आहे ना, खा ना चमचा. हा खा चमच्याने. दोघी जणी घसरले आहेत. <laughs> भारी आहे ना आई, एक नंबर आहे ना. इकडची एकच नंबर टेस्ट असते
गव्हाच खाय नाही पाणीपुरी.
शेवपुरी आई.
चौकोन.
हम्म. तर लय मस्त वाटलं आणि आम्ही आत्ताच घरी येऊन बसलो मस्त. आणि मला चहा ठेवायचा आहे पण आई बोलली चहा नको पिवा, दूध पी. आणि रेणुका सर चहा तर घेणार नाही, तर तेवढ्या रेणुका बोलली असते सुद्धा जा चहा ठेव, चहा चहा ठेव ना रेणू. तर आई तू काय करणार आहेस आता?
पाणीपुरी खाली काय?
शेवपुरी खाली दोघीरी पण, आणि मलाच नाही दिली बाबा.
चौपुरी
जाऊ दे, मीनीच नाही घेतली कारण की मला बरं नाही वाटत आहे म्हणून आई बोलली बाहेरचं काही खाऊ नको ना रेणू.
नाही दिलं तर.
नाही तर मी एवढ्या आता दोन्ही प्लेट दिल्या असत्या तरी मला पुरल्या नसत्या. <laughs> तर आम्ही आता बघूया, जेव्हा सण येतील तेव्हा आम्ही घालू ड्रेस. तर आता आम्ही दाखवणार नाही ना रेणू, दाखवणार पण मजाच नाही येणार ना रेणू. पण दोघींनी पण घेतले आम्ही, मस्त कलर आहेत.
घालू बघा. सांगू जरा मी कुठून घेतली.
हा कुठून घेतले ते पण तुम्हाला समजेलच. आम्ही दोन दुकानात गेलेले, त्याच दुकानातून घेतले. एकीने पहिल्या दुकानातून रेणूने घेतला आणि दुसऱ्या दुकानात गेला तो मिनी घेतला ना रेणू.
हा.
तर मस्त वाटला, जाम भारी. आई ड्रेस घेतला तर खुशी वाटते ना रेणू, जरा नवीन ड्रेस आला का घरात. <laughs> तर व्हिडिओ आहे तुम्ही आता इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, हा छोटासाच व्हिडिओ झाला, पण मला असं वाटतं काहीतरी आपण वेगवेगळं दाखवलं ना कंटेंट तर लोकांना पण म्हणजे आवडतं ना रे, म्हणजे बघायला पण आपल्याला आणि आम्हाला पण दाखवायला आवडतं पहिली गोष्ट.
छोटासा व्हिडिओ झाला असेल. छोटासा व्हिडिओ झाला असेल. आता भाकरी करायची आहे.
तर व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय, काळजी घ्या.